नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे उत्तर प्रदेशच्या बागपत जिल्ह्यामधून दोहद पोलीस स्टेशन अंतर्गत किकरी नावाचे गाव आहे आणि याच गावात राहणारा पंकज कुमार. पंकज कुमार हा आपल्या मोठ्या भावासोबत आणि आईवडिलासोबत राहत असतो. पंकजचा जो मोठा भाऊ असतो राजपाल, याचं लग्न अगोदरच झालेलं असतं. कारण राजपाल आणि पंकज या दोन्ही सख्या भावामध्ये खूप जास्त अंतर असते. आणि राजपाल यांचा एक मोठा मुलगा असतो, त्याचं नाव असते संजीव. संजीव 2017मध्ये 14 वर्षाचा मुलगा होता. म्हणजे पंकज हा संजीवचा चुलता, याचं वय 21 वर्ष, तर पंकजच्या पुतण्याचं वय हे 14 वर्षाचं होतं. 2017मध्ये या पंकजला अभ्यासात जास्त मन लागत नव्हतं, त्यामुळे हा पंकज दुसऱ्या राज्यात काम करायला निघून जातो आणि त्याच ठिकाणी शटल होतो. हा कधी कधीच आपल्या गावी येत असायचा. आता 2017मध्ये तो घरी आलेला असताना पंकजचा मोठा भाऊ राजपाल पंकजला म्हणतो, तू आता शिक्षण तर केले नाही, मात्र तू बाहेर जाऊन चांगले पैसे कमवत आहे, तर तू आता लग्न करून घे. पंकज विचार करतो, ठीक आहे, लग्न करण्यास काही हरकत नाही. आणि त्यामुळे त्याचा मोठा भाऊ आणि त्याचे आईवडील लग्नासाठी फोर्स करत आहे, म्हणून हा पंकज लग्न करण्यासाठी तयार होतो. तर पंकज हा मोठा भाऊ राजपाल, पुतण्या संजीव आणि आपल्या वडिलांसोबत शेजारच्या गावात मुलगी बघण्यासाठी जातात. मुलगी बघायला खूप सुंदर असते, तिचं नाव पूजा असते. आता जेव्हा हा पंकज या मुलीला बघतो, पूजाला पसंत करतो, मात्र त्यानंतर आपल्या पुतण्याला देखील तो विचारतो संजीवला की तुला ही मुलगी कशी वाटली? संजीव म्हणाला, मुलगी तर खूप छान आहे, माझी ही चुलती आहे आणि ही तुमच्यासाठी परफेक्ट आहे. पंकज देखील मुलीला पसंत करतो आणि अशा प्रकारे 2017मध्ये पंकज आणि पूजाचे लग्न होते. पंकज पूजाला घेऊन आपल्या घरी येतो आणि पती पत्नी बनून राहू लागतात. कुटुंब मोठं होतं. राजपालचं लग्न झालेलं होतं, त्याला 2 मुलं होती, आई वडील होते. पंकज आणि पंकजची पत्नी होती. सर्व काही ठीकठाक सुरू होतं. असेच एक वर्ष गेले. 2018मध्ये हा पंकज पुन्हा आपल्या कामावरती निघून गेला, कारण आता लग्न झाले होते, पत्नी होती, पुढे चालून मुले होणार होते. कारण हा बाहेर गेला होता, त्यामुळे त्याने पत्नी पूजाला घरीच ठेवलं. आता पंकज बिनधास्त बाहेर असायचा, काम करायचा. घरी पत्नीला पैसे वगैरे लागले तर तो फोनपेवरून पत्नीला पैसे पाठवत असे. असेच दिवस जात होते. सर्व काही ठीक सुरू होतं. मात्र 2018 गेले, 19 गेले, 2020 सुरू झाले. 2020मध्ये पंकज आणि पूजाला एक मुलगा झाला. सर्व परिवार खुश होता, आनंदी होता. पूजा देखील खुश होती आणि पंकज देखील खुश होता. आणि पंकज हा घरी आलेला होता. पंकज आपल्या पत्नीला, मुलाला भेटतो आणि 1-1.5 महिन्यानंतर पुन्हा कामावर निघून जातो. आता ही जी पूजा होती हिचं वय 23 वर्षाचं होतं. ती सगळ्या परिवारासोबत मिळून मिसळून राहत होती.
तरी देखील या पूजाला काही गोष्टीची अशी गरज पडायची की दुसरं कोणाला सांगायची नाही. तिला त्या गोष्टीची लाज वाटत असायची. त्यामुळे ही पूजा जसं की सॅनिटरी पॅड वगैरे, मुलांसाठी औषधे वगैरे या सर्व गोष्टी आपल्या पुतण्याला म्हणजे संजीवला सांगत होती. संजीवचे वय आता 17 वर्षाचं झालेलं होतं आणि त्यामुळे संजीवला काही वाटत नव्हतं. पूजाचे सर्व कामे करण्यासाठी मार्केटमध्ये जात असायचा आणि पूजा जे सांगेल ते सर्व घेऊन येत असायचा. अशा प्रकारे पूजा आणि संजीवमध्ये चांगली मैत्री वाढू लागली. असं करता करता एक दिवस पूजा संजीवला म्हणाली की मला एकटीला येथे झोपायला खूप भीती वाटते, त्यामुळे तू माझ्याच रूममध्ये झोपायला येत जा. आपली चुलती म्हणत आहे म्हणून हा संजीव आपल्या चुलतीच्या रूममध्ये झोपू लागला. मात्र हळूहळू या चुलती पुतण्यामध्ये असं काही केलं जे करायला नको होतं. चुलतीचं पुतण्यावरती जीव जडला आणि पुतण्या देखील विसरून गेला की ही आपली चुलती आहे. आता पुतण्या 18चा झालेला होता आणि पूजाही 25-26 वर्षाची झाली होती. मात्र आता यांच्यामध्ये प्रेम प्रसंग सुरू झाले होते, अनैतिक संबंध सुरू झाले. कोणालाही याबद्दल काही माहीत नव्हतं. इकडे पूजाचा पती पंकज हा 4-6 महिने तिकडे बाहेर कामाला जायचा आणि 10 ते 15 दिवसासाठी घरी येत असे. असेच वर्षानुवर्ष निघत होते. आता 2022मध्ये ही पूजा आणखी एका मुलाला जन्म देते. पंकज खूप खुश होतो, कारण पंकजला आता 2 मुलं झाले होती. पंकज काही दिवस यायचा, आपल्या पत्नी मुलांना भेटायचा, पुन्हा कामावर निघून जायचा. मात्र पंकजलाही माहीत नव्हते की याची पत्नी पूजा आणि त्याचा सख्खा पुतण्या पंकज संजीव यांच्यामध्ये जवळपास 2020 पासून हे संबंध सुरू आहेत. आता पंकज हा 2 ते 3 महिन्यापासून आपल्या घरी आलेला होता, आपल्या पत्नीसोबत राहत होता. पती आल्यानंतर या पूजाला संजीवसोबत राहणं हे शक्य नव्हतं. एक दिवस या पंकजला कुठून तरी आमंत्रण आलेलं असतं. संध्याकाळच्या वेळी तो त्या ठिकाणी कार्यक्रमाला जाणार असतो, तर तो त्याच्या पत्नीला पूजाला सांगून जातो की मी आज रात्री घरी परत येणार नाही, मी संध्याकाळी येईल. अशा प्रकारे पंकज कार्यक्रमाच्या ठिकाणी निघून जातो. मात्र त्याचा फायदा घेण्याचा पूजा ठरवते. पूजा पुतण्याला संजीवला आपल्या बेडरूममध्ये बोलावून घेते आणि दोघेही रूममध्ये झोपतात. मात्र पंकज हा रात्री येणार नव्हता, पण पंकज लगेच 2 तासात घरी वापस येतो आणि जेव्हा पत्नीच्या बेडरूममध्ये जातो तर पुतण्याला आणि पत्नीला रंगेहात पकडतो. आता पंकज याला भयंकर राग येतो. त्या ठिकाणी दोघांनाही शिव्या देण्यास सुरुवात करतो. त्याचा पुतण्या संजीव तेथून निघून जातो, मात्र पत्नीला मारहाण करण्यास सुरुवात करतो. पूजा ही माफी मागते, त्याच्या पाया पडू लागते आणि त्याला म्हणते की मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली.
पंकज हा थोडा शांत होतो आणि पंकज विचार करतो की कदाचित मी तर लग्न झाल्यापासून घरी थांबत नव्हतो, नेहमीच पैसे कमावण्यासाठी आणि त्यामुळे हे जे घडलं त्यामध्ये माझी देखील चूक आहे. मात्र पंकज इतकं सहजपणे ही गोष्ट विसरणार नव्हता, तर ही गोष्ट पुन्हा अशी घडूच नये याचा त्याने विचार केला होता. हा पंकज विचार करतो की जे झाले ते मी विसरण्यासाठी तयार आहे, मात्र मी आता कधीही हे घर सोडून जाणार नाही, पत्नीला सोडून जाणार नाही. मी इथेच काहीतरी काम बघतो आणि इथेच राहतो. पंकज आता मोठ्या कुटुंबात राहत नाही, तर तो कुटुंबामधून बाजूला राहण्याचं ठरवतो. तो त्या कुटुंबामधून निघतो आणि आपला सेपरेट रूममध्ये राहू लागतो. त्या पुतण्या संजीवचा तो संबंध पूर्णपणे तोडून टाकतो. आपली पत्नी पूजाला देखील सांगतो की याच्या संपर्कात तू पुन्हा आली नाही पाहिजे. आणि अशा प्रकारे पंकज आता गावातीलच एका पिकअपवरती ड्रायव्हरचं काम करू लागतो. तो आपली पिकअप घेऊन सकाळी बाहेर जात असायचा आणि संध्याकाळी घरी परत येत असायचा. आता पंकजला वाटत होते मी माझ्या पत्नीसोबतच राहत आहे, तर पत्नी मला पुन्हा अशा प्रकारे फसवणार नाही. पंकजला वाटले होते आपल्या पत्नीचे आणि संजीवचे संबंध बंद होईल, मात्र एकदा अशी घाणेरडी सवय लागली की मरेपर्यंत सुटत नसते. पती तिच्याजवळ असल्यावर पूजाला शेण खाण्याची काही गरज नव्हती. मात्र जसं पती पंकज हा सकाळी पिकअपवरती जायचा तसंही त्या संजीवला कॉल करून तिच्याकडे घरी बोलावून घ्यायची आणि त्याच्यासोबत घाणेरडं कृत्य करायची. आता पंकजला कळायचा काही विषयच नव्हता. मात्र पुढे चालून पूजा ही संजीवला म्हणते की असं दिवसा मला तुझ्यासोबत करणं मला बरोबर वाटत नाही, तर मला तुझी साथ रात्रीची पाहिजे आहे. तर यावर संजीव म्हणतो त्याचा उपाय माझ्याकडे आहे. त्यानंतर हा संजीव मेडिकलमध्ये जातो आणि मेडिकलमधून झोपेच्या गोळ्या पूजाला आणून देतो. आता जशी संध्याकाळ होते, पती मुलांसाठी जेवण बनवते, तर जेवण करताना पाण्यामध्ये झोपेच्या गोळ्या मिक्स करायची. मुलांना आणि पतीला कशाही माध्यमातून गोळ्या द्यायचे आणि ते झोपून जायचे आणि ती संजीवकडे जायची, त्याच्यासोबत झोपायची आणि त्यानंतर पहाटे 4 वाजता तेथून उठून आपल्या घरी यायची. असेच दिवस जात होते. मात्र ही गोष्ट जास्त काळ चालत नाही, कधी ना कधी ही गोष्ट इतरांसमोर येतच असते. असेच एक दिवस पंकज बाहेर गेलेला असतो, मात्र तो रोजच्यापेक्षा लवकर येतो आणि पुन्हा एकदा पत्नीला आणि त्याचा पुतण्या संजीवला पकडतो. यावेळी पंकज हा पंचायत गोळा करतो. पंचायतमध्ये सर्व लोकांसमोर हे प्रकरण सांगण्यात येते. लोक पूजाला समजावून सांगतात की तुला पती आहे, तुला 2 मुलं आहेत आणि पुतण्यासोबत असं करणं योग्य नाही. आणि पंचायतने असे समजून सांगितल्यानंतर पूजा, पंकज आणि ते 2 मुलं एकत्र राहू लागतात. संजीव आपल्या घरी राहू लागतो, तरी देखील यांचा हा नाद सुटत नाही. 13 फेब्रुवारी 2026ची गोष्ट असते. पंकज आपल्या पिकअपवरती गेलेला असतो आणि संध्याकाळी परत येतो असं सांगून तो एका तासातच घरी परत आलेला होता. आणि पुन्हा त्याने एकदा तिसऱ्या वेळी पत्नी पूजा आणि पुतण्याला या दोघांना रंगेहात पकडले होते. यावेळी मात्र पंकज हा शांत राहत नाही. आता हा सर्व लोकांना जमा करतो आणि संजीवला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांना घडलेला सर्व प्रकार सांगतो. तर पोलीसही त्या ठिकाणी काही करू शकत नव्हते, कारण पूजा आणि संजीव जे काही करत होते ते दोघांच्या सहमतीने करत होते. त्यामुळे पोलीसही सांगतात की दोघांच्या मर्जीने हे होत असेल तर तू देखील काही करू शकत नाही. तुझ्याकडे आता फक्त एकच पर्याय आहे, तू तिला डिवोर्स देऊ शकतं. आता मात्र पंकजचं समाधान पोलिसाकडून देखील होत नाही. तर पंकज आता पूजाला आणि संजीवला घेऊन पोलीस स्टेशनच्या गेटवरती येतो आणि गावातील मोठ्या लोकांना तेथे बोलावून घेतो, पंचायतीमध्ये बोलावून घेतो आणि सर्वजण त्या पोलीस स्टेशनच्या गेटवरती येतात. पोलीस स्टेशनच्या गेटवर आल्यानंतर हा पंकज सांगतो की मी थोड्या वेळात येतो, मार्केटमध्ये जातो, 2 वरमाला घेऊन येतो, काही फुले वगैरे घेऊन येतो आणि लोकांना सांगतो की हे दोघे एकमेकांशिवाय राहू शकत नाही. आतापर्यंत 3 ते 4 वेळा मी स्वतःच यांना रंगेहात पकडलं आहे आणि पुढे चालून मला एखाद्या निळ्या ड्रममध्ये जायचं नाही. त्यामुळे मी माझ्या मर्जीने स्वखुशीने या दोघांचं लग्न करण्यासाठी परवानगी देत आहे. मी स्वतः यांचं लग्न लावून देत आहे. हे दोघे यांच्या मर्जीने राहतील. त्यावेळी त्याला गावातील लोक समजावून सांगतात की तू असं करू नको, ती तुझी पत्नी आहे, याचं दोघांचं रिलेशन हे वेगळं आहे, हे चुलती पुतणी आहे, यांचं लग्न लावून देणं हे योग्य नाही. मात्र पंकज आता कोणाचंही ऐकणार नव्हता. त्याने दोघांनाही वरमाला दिल्या, दोघांनाही वरमाला टाकण्यासाठी सांगितलं, सिंदूर लावण्यासाठी सांगितलं आणि यांना दोघांनाही सांगितले की आजपासून तुम्ही मोकळे झालात, तुम्हाला जेथे जायचं आहे तेथे तुम्ही जाऊ शकता, जेथे राहायचं आहे तेथे राहू शकता, आजपासून आजाद आहे. त्यानंतर हा पंकज आपल्या दोन्ही मुलांना घेऊन घरी जातो आणि एकटा राहू लागतो, मुलांना सांभाळू लागतो. तिकडे पूजा आणि तिचा पुतण्या संजय हे पती पत्नी झाले होते. हे दोघे घरी न जाता ते बाहेर जाऊन कुठेतरी राहू लागले होते. मात्र आता पुढे चालून यांचं आयुष्य कसे होईल, यांचे दोघांचे संबंध टिकतील किंवा नाही टिकणार हे तर भविष्यात समजेल. कारण आज संजीवचे वय 22 वर्षाचे आहे आणि पूजाचे 30 वर्षाचे आहे. मात्र दोघांमध्ये प्रेम आहे. दोघेही नात्याला विसरून एकरूप झालेले आहेत, पती पत्नीप्रमाणे राहिलेले आहेत. यांच्या या दोघांच्या रिलेशनसाठी यांनी सर्व गोष्टीची कुर्बानी दिलेली आहे. हे प्रकरण जेव्हा सोशल मीडियावरती व्हायरल झालं तेव्हा लोक देखील विचार करू लागले की आजच्या कलयुगामध्ये कोणत्या प्रवृत्तीचे लोक राहत आहे. आजची ही सत्य घटना सांगण्याचा एकच उद्देश आहे की अश्लीलतेचा प्रसार करणे नाही तर अशा घटनापासून सावध आणि सतर्क राहिले पाहिजे. अशा या विचित्र घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.